की आम्हाला न्याय हवा, आम्हाला न्याय द्या, तरी न्यायही भेटत नाही. तर ज्यावेळेस कुटुंबातील एक ना एक सदस्य असं करेल त्यावेळेस तुम्ही आम्हाला न्याय देणार आहात का? बोलणं म्हणजे आम्ही चाचाशी बोललो नाही, पण तो 4 दिवस झाला तणावात आहे. आम्ही एकच प्रश्न करतोय की जे तुमचं चाललंय ते आम्हाला कळवा, या केसमध्ये काय चाललंय ते आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. आम्हाला नाही तर पूर्ण महाराष्ट्र आज न्याय मागतोय, त्यांना सुद्धा समजलं पाहिजे या केसमध्ये चाललंय काय ना. दोन दिवस पोलीस प्रशासन येतंय, उभा राहतंय, त्यांची प्रक्रिया काय चालली आहे ती आम्हाला अद्यापही माहित नाहीये. आम्ही जर सगळ्यांनी असं केलं तर मग नंतर यांचे डोळे उघडणार आहेत का? माझा चाचा जर आता तो इथं आलाय, जर याला सुद्धा किडनॅप जर याचं झालं असतं, काही पुढचं झालं असतं, तर पोलीस प्रशासन दारात असून त्याचा उपयोग काय आहे पोलिसांचा? आम्हाला ते काही सुद्धा करत नाहीत, नुसतं दारा शेजारी उभारतात, इकडे जातात तिकडे जातात. मग यांनी शोध कधी लावणार आहेत? एक आरोपी आणखी नाही फरारच आहे, सीडीआर नुसार निघणारे जर आणखीन बाहेरच आहेत, त्यांचं तर वेगळंच राहिलं. ते अटक कधी होणार, आम्हाला न्याय कधी मिळणार ना? आम्ही फक्त एकच मागतोय आणि तेही आजपर्यंत शांततेत मागत होतो की आम्हाला न्याय हवा, आम्हाला न्याय द्या, तरी न्यायही भेटत नाही. तर ज्यावेळेस कुटुंबातील एक ना एक सदस्य असं करेल त्यावेळेस तुम्ही आम्हाला न्याय देणार आहात का?
वैभवी, प्रचंड संतापात आहेत. महिलांनी पोलिसांच्या एसपीच्या अंगावर बांगड्या फेकल्या, संताप सुटत चाललेला का?
संताप म्हणजे असं म्हणायला हे भावना आहेत जनतेच्या की आम्हाला न्याय का मिळत नाही, आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय मिळत नाहीये. आणि मग यांचं आता ते बांगड्याचं वगैरे मला याच्यातलं काय माहित नाही, पण बायकांची भूमिका आहे की आता की ते लवकरात लवकर न्याय मिळवून देतील. फक्त आमची एकच मागणी आहे की जी प्रक्रिया चालू आहे ती लवकरात लवकर करा आणि आम्हाला याबाबत कळवण्यात यावं.
आतापर्यंत या तपासामध्ये कोणती माहिती तुम्हाला तपास अधिकाऱ्यांनी दिली होती अथवा एजन्सीने कळवलेली?
माहिती म्हणजे आम्हाला काही आलीच नाहीये, म्हणून तर आज आम्ही हा प्रश्न उठवलाय. आम्हाला जी माहिती मिळते ती न्यूजद्वारेच मिळते की एक आरोपी पकडलाय, हा पकडलाय, तो पकडलाय आणि इतके फरार आहेत, त्यांना आम्ही लवकरात लवकर पकडू. पण कधी तो वेळ कधी येणार आहे, आम्हाला न्याय कधी मिळणार आहे?
मुख्यमंत्र्यांना भेटली, मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला नाही.
शब्द पाळला ना म्हणजे ते म्हणले की न्याय मिळेल आणि प्रत्येक आरोपीला अटक ही होईल. मग आमचं पोलीस प्रशासनाला सीआयडी असो किंवा आणखी कोणती यंत्रणा असो, आमचं एकच म्हणणं आहे की तुमचा तपास आम्हाला कळवा आणि जो तपास चालू आहे तो लवकरात लवकर करून आरोपींनाही फाशीची शिक्षा द्या आणि आम्हाला न्याय मिळवून द्या. वरण कुटुंबावर कोणावर येऊ नये, कारण की जर आज एक कुटुंब आमच्या सदस्य, आज कुटुंबातील एक सदस्य गेलाय, बाकीच्यांनी न्याय मिळावा म्हणून असं करायचं तर प्रत्येक दुसरा त्यांनी दुसऱ्यांना मारलं तर दुसऱ्याच्या कुटुंबाने तेच करायचं. लोकसंख्या कमी होणार नाही तर काय होणार आहे? महाराष्ट्र आपल्याला पुढे न्यायचंय, मागे नाही आणायचा.
आणि मनोज जरांगे पाटील यांच्याशी काही चर्चा झाली?
नाही, ते डायरेक्ट इथं चालते, ते घरी नाहीत आले आणखी.
अच्छा, पण काय आव्हान आहे यानंतर सुद्धा? अद्याप आता 1.5-1.75 तासाचा अवधी झालाय, अद्याप धनंजय देशमुख हे खाली आलेले नाही.
आव्हान आमचं तेच आहे, आम्हाला न्याय मिळत नाही, मग आम्ही तरी जगून काय करायचंय ना? आज गेलंय आमच्या घरातला एक सदस्य, त्याचं दुःख करायचं का न्याय मागण्यासाठी रस्त्यावर यायचं? पण मागतोय, शांततेत करतोय ना सगळं, तरी पण न्याय का मिळत नाही आम्हाला? किती दिवस, आज 35 दिवस होऊन गेलेत ना. की सीडीआर नुसार जे कोणी माझ्या वडिलांच्या हत्येत असतील त्यांना सर्वांना हा 302च्या द्वारे मोका हा लागलाच पाहिजे आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
या ठिकाणी जी Vaibhavi Deshmukh आहे त्यांनी या ठिकाणी मागणी केली आहे.
विजय जे आहे ते ग्रामस्थ आंदोलन करणार आहेत.
आता पाटलांनी मनधरणी केल्यानंतर आता धनंजयजी उतरतायत खाली.
आतमधून.
तुझ्या चाचूला काय आवाहन करशील?
आम्ही आजपर्यंत सगळं शांततेत घेत होतो. आज पाटील आले, त्यांनी आम्हाला विनंती केली आणि आम्ही प्रत्येकाच्या शब्दाचा मान राखतोय, म्हणून आज इथपर्यंत हा लढा आलाय. त्यांनी सांगितल्याबरोबर चाचा खाली येतोय, पण आमची एकच विनंती आहे, जर आम्हाला न्याय मिळणार नसेल तर आम्हाला जगून काय करायचंय? आम्ही पण मरतो ना, मग नंतर द्या तुम्ही न्याय आम्हा सर्वांनाच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.